नमस्कार, मी ज्ञानदा कदम. या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. बच्चा काबिल बनो, कामयाबी झक मारते तुम्हारे पीछे आएगी. थ्री इडियट्स मधला बाबा रणछोडदास छाछड यांचा हा डायलॉग चांगलाच गाजला, पण बऱ्याच अंशी तो फिल्म पुरताच राहिला. पण वडाळ्याच्या मालविका जोशीनं काबिल होण्याचं स्वप्न पाहिलं आणि कामयाबी तिचा पाठलाग करू लागली. सतरा वर्षीय मालविकानं तशा अर्थी कधी क्लासरूमचा फील अनुभवलेलाच नाहीये ना तिनं दहावी आणि बारावीची परीक्षा दिली आहे. पण हे सगळं न करता सुद्धा आज ती जगातल्या सर्वात नामांकित अशा मॅसेच्युसेट्स इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये शिकते. हे नेमकं मालविकानं सगळं कसं साधलंय आणि काय आहे मालविकाच्या यशाची गोष्ट, हे सांगण्यासाठी आपल्यासोबत आहेत सुप्रिया जोशी, अर्थात मालविकाची आई. सुप्रियाताई, खूप खूप आधी स्वागत आपलं आणि अभिनंदन सुद्धा. खरं तर कौतुक पण आहे आणि आश्चर्य पण आहे मालविकाच्या बाबतीत. तर तुम्ही आम्हाला सांगू शकाल का की मालविकाचा सगळा प्रवास नेमका कसा होता?
आम्हाला दोन मुली आहेत, मालविका आणि राधा, आणि दोघींनीही बारा वर्षाची असताना शाळा सोडली, कारण शाळेच्या खूप गोष्टी आम्हाला आवडत होत्या आणि ती शाळा खूप छान होती, डी पी वाय ए ज्या शाळेत त्या शिकत होत्या.
हम्म. हम्म.
पण जी एज्युकेशन सिस्टीम आहे तिच्या खूप गोष्टी आम्हाला पटत नव्हत्या.
हम्म.
म्हणजे अगदी पहाटे उठायचं ते शाळेसाठी आणि तेच ओझं घेऊन जायचं, चार भिंतीत बसून शिकायचं आणि त्या पुस्तकातनंच फक्त शिकायचं. या सगळ्याच गोष्टी पटत नव्हत्या.
हम्म.
असं वाटायचं की त्यांनी या पुस्तकाच्या बाहेरचं सुद्धा खूप शिकायला हवं, पण वेळ कुणाकडे आहे आणि शिकायचं कशासाठी, तर ते मार्कांसाठी आणि परीक्षेसाठी, ते तर अजिबात पटत नव्हतं.
हम्म. हम्म. हम्म.
शिकायचं म्हणजे ती नॅचरल इन्स्टिंक्ट आहे, आपल्याला शिकावंसं वाटतं म्हणून शिकायचं, हे असं कधीच नसतं आपल्याकडे. आणि ते कसं साधायचं हे तर मुळीच माहिती नव्हतं. पण मी मी तेव्हा कॅन्सर पेशंटसाठी काम करत होते आणि मी त्यांना पाहिलं की किती आवडीने ते शिकता आहेत कॅन्सर पेशंटसुद्धा, आणि तो करिक्युलम मीच डेव्हलप केला होता.
अच्छा.
त्यामुळे कुठेतरी मला आत्मविश्वास वाटला की माझ्या मुलींसाठी सुद्धा मी असं काहीतरी करू शकेन जे ते आवडीने शिकतील.
हम्म. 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 हम्म.
आणि म्हणून आम्ही ठरवलं की शाळा सोडायची आणि आपलं आपणच शिकायचं.
अच्छा. आपण सुप्रियाताई, जेव्हा तुम्ही हा निर्णय मालविकाला आणि राधाला सांगितलात की आता आपण शाळा सोडूयात आणि आपण घरी काहीतरी वेगळं शिकूयात किंवा मी तुम्हाला शिकवते, त्या दोघींची रिॲक्शन काय होती? म्हणजे अगदी सहजी राजी झाल्या दोघी जणी?
नाही, मालविका तर मुळीच तयार नव्हती, कारण खरं तर दोघींनाही शाळा खूपच आवडायची.
हम्म, हम्म.
आणि पहिल्यांदी जेव्हा त्या म्हणायच्या की अरे गणपतीची दोनच दिवस सुट्टी का, पाच दिवस हवी होती, तर मी त्यांना सांगायची अरे मग शाळा सोडून द्या.
अच्छा.
तर त्यांना वाटायचं की आपली आई आपल्याला ओरडते, घाबरवते की थ्रेटन करते. म्हणून बरेच महिने असेच गेले. आणि जेव्हा त्यांना कळलं की मी खरंच सिरियस आहे शाळा सोडण्याच्या बाबतीत, तेव्हा मालविका म्हणाली हे सगळं काही मला चालणार नाही. पण राधा माझ्याजवळ बसली आणि सगळे प्रश्नांची लिस्ट घेऊन बसली आणि तिने एक एक प्रश्न मला विचारला, तिच्या करिअरपासून ते तिला कंटाळा आला तर काय करायचं तिथपर्यंत.
हम्म, हम्म.
आणि जेव्हा सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली तेव्हा राधा म्हणाली की हो, मी तर शाळा सोडणार.
पण मालविकाला वाटायला लागलं, अरे आता ही तर खूप मज्जा करणार शाळा सोडून, मग माझं काय होईल. मग मालविका म्हणाली नाही नाही मला पण शाळा सोडायचीच आहे. मग दोघींनीही ठरवलं.
अच्छा. आणि तुम्ही स्वतः काय अभ्यास केलेलात? म्हणजे मालविका आणि राधा दोघींचाही अभ्यास तुम्हाला घ्यायचा होता. खूप वेगळी वाट तुम्ही खरं तर निवडत होतात. तुम्ही तुमचा असा काय अभ्यास केलेलात? म्हणजे कशाच्या जोरावर, कशाच्या बेसिसवरती तुम्ही हा इतका धाडसी निर्णय घेतलात?
माझ्या कुटुंबाला समाधान मिळावं म्हणून मी एम सी एची डिग्री घेतली, मास्टर इन कम्प्युटर ॲप्लिकेशन्स असं त्या डिग्रीचं नाव आहे, ज्याला खूप लिमिटेड सीट्स असतात आणि खूप कठीण ॲडमिशन असते आणि त्याच्यात मी डिस डिस्टिंक्शन मिळवलं.
हं.
पण मला ते मुळीच आवडत नव्हतं. त्याच्यामुळे शिक्षणाचा आईचा घो हे मी अगदी माझ्या स्वतःच्या आयुष्यात अनुभवलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटायचं की मुलींनी तेच शिकावं ज्याच्यात त्यांना काम करायला आवडेल, कारण मी ज्याच्यात काम केलं ते मी जे शिकले त्याच्यापासून खूपच वेगळं होतं. मला लहान मुलांची खूप आवड होती आणि त्यांना कसं शिकवायचं ह्याच्यावरती मी खूप स्टडी केला आहे.
हं, हं.
इनफॅक्ट मी एम सी ए शिकत असताना सुद्धा एम सी एची पुस्तकं कमी वाचायची आणि आमच्या लायब्ररीत जाऊन मुलांना कसं वाढवायचं त्याची पुस्तकं वाचून त्याच्या नोट्स काढायची. इनफॅक्ट मी अजून एक वर्ष मी नापास झाले होते एम सी एला आणि त्याच्यामुळे तीन वर्षाचा कोर्स करायला मला चार वर्ष लागली.
हां.
पण माझ्यासारखा आनंद मलाच झाला होता की आता आणखीन एक वर्ष मला ही पुस्तकं वाचायला मिळणार.
हं, हं.
तर कुठेतरी आपण जे शिकत असतो तीच आपली आवड असते असं नाही आहे. आणि जर का आपण जे शिकलो त्याच्यातच काम करायची वेळ आली तर आयुष्यभर जे आवडत नाही तेच करावं लागतं.
बरोबर आहे.
म्हणून मला असं वाटलं की त्यांनी आरामात वेळ घ्यावा आणि ठरवावं की त्यांना काय शिकायचंय आणि कशात काम करायचंय.
हं, हं. तुम्ही मालविकाला शिकवलत कसं? आम्ही असं ऐकून होत की तुम्ही घरी काहीतरी एक वेगळा सेटअप तयार केला होता, वेगळी तयारी केली होती. ते नेमकं काय होतं? मालविकाला कसं घडवलं, कसं शिकवलं?
ॲक्च्युली तो सेटअप जास्त दिवस टिकलाच नाही, कारण आम्ही स्कूलची एक प्रतिकृती सुरुवात केली होती घरामध्ये, कारण मला काहीच माहिती नव्हतं की सुरुवात कुठून करायची.
हं. अच्छा.
म्हणजे मला लोकांना सांगायचं आहे की जेव्हा सुरुवात केली तेव्हा डोळ्यासमोर काहीच वाट दिसत नव्हती डोळ्याला, आणि अशा ह्याच्यामध्ये वाट शोधून तरी काढायची किंवा नसेल तर ती स्वतः तयार करायची, हे एकदम कठीण काम आहे आणि खूप कष्टाचं काम आहे. लोकं आपल्या विरोधात असतात आणि मुलांनी एवढा विश्वास आपल्यावरती टाकलेला असतो. त्याच्यामुळे होमस्कूलिंग हे सगळ्यांसाठी ऑप्शन नाही आहे. हे एवढी एवढं करेज आणि एवढं हार्डवर्क करायला जी आई तयार असेल त्यांच्याचसाठी फक्त होमस्कूलिंग हे ऑप्शन आहे. आणि सुरुवातीला मीही गोंधळून गेले होते, त्याच्यामुळे आम्ही ती प्रतिकृती तयार केलेली ज्याच्यात आमचं टाइम टेबल होतं आणि घंटा वाजायची शाळेची, आणि मुलींना युनिफॉर्म शिवायला जेव्हा आम्ही गेलो तेव्हा आम्हाला टेलरनी विचारलं की हा कुठच्या शाळेचा युनिफॉर्म आहे, तर आम्ही सांगितलं शाळा तयार होते, तुम्ही आधी युनिफॉर्म तयार करा.
हं, हं. अच्छा.
त्यामुळे आम्हाला काही सुचत नव्हतं म्हणून आम्ही ते सगळं करत होतो. तीन महिन्यातच आमची शाळा बुडाली आणि मग आम्ही आम्हाला जे खरं खरं हवं होतं ते सुरू केलं की कुठच्याही चौकडीमध्ये शिक्षण बसवायचं नाही, जे आवडेल, जेवढं आवडेल, जसं आवडेल तसं शिकतच जायचं, फक्त शिकतच जायचं बस.
पण मग तुम्ही टेक्स्टबुक रेफरन्ससाठी ठेवली होती, म्हणजे पाठ्यपुस्तकातनं तुम्ही शिकवलं, तुम्ही सगळे विषय शिकवले, तुम्ही नेमकं काय काय शिकवलं?
हां, तो एक फरक होता की शाळेमध्ये जे हिस्ट्री, जॉग्राफी आणि सायन्सेस वगैरे टिपिकल एक करिक्युलम असतो जो सगळ्यांना तोच करिक्युलम शिकवला जातो. आणि आम्ही म्हणतो की जर का तुम्ही आयुष्यभर माशाला उडायला शिकवलं तर तो उडू शकणार नाही, आणि आयुष्यभर पक्षाला तुम्ही पोहायला शिकवलं तर तोही पोहू शकणार नाही.
बरोबर.
त्यामुळे प्रत्येकाला काय शिकायची आवड आहे आणि त्यांनी काय बेसिक स्किल्स शिकावेत हे वेगळे असले पाहिजेत थोडे थोडे. आणि हा आपल्या एज्युकेशन सिस्टीमचा एक विकनेस आहे की ते लहानपणी प्रत्येकासाठी वेगळं वेगळं एज्युकेशन प्रोव्हाइड करू शकत नाहीत. मग आम्ही आमच्या नवीन स्कूलमध्ये जरी त्याच्यामध्ये खूप आम्ही चुका केल्या की घंटा आणि ती वेळापत्रक हे सगळं तसंच ठेवलं, तरी आम्ही करिक्युलम मात्र त्यांना हवा तो ठेवला होता. मालविकाला आवडतील ते पाच सहा सब्जेक्ट्स मालविका शिकत होती, ज्याचे रिसोर्सेस किंवा ज्याचा पूर्ण करिक्युलम मी प्लॅन केला होता आणि ती तसा फॉलो करत होती.
हं, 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 हं. पण तुम्ही हा सगळा अभ्यासक्रम बनवताना कुणाकुणाची मदत घेतलीत आणि कसा, म्हणजे त्याच्यामध्ये गणितही होतं का, इतिहास, भूगोल, कोणकोणते विषय होते?
या गणिताच्या बाबतीत मला एक चांगली आठवण आठवते की मालविका गणित शिकत होती, कारण ती मुळातच शाळेमध्ये असताना तिने गणिताचे खूप मेडल्स घेतली आहेत आणि ती गणितात खूप हुशार होती आणि लोकांच्या तिच्याकडनं गणिताच्या बाबतीत खूप अपेक्षा होत्या. त्याच्यामुळे जणू काही ते लिहिलंच होतं की मालविकाने गणित शिकायचं, अशा त्या अलिखित नियमासारखं मालविका गणित शिकायला लागली. पण एक दिवस ती माझ्याकडे आली आणि तिने मला विचारलं की मुलांनी काय शिकायला हवं, जे त्यांना चांगलं येतंय ते त्यांनी शिकायला हवं की जे त्यांना येत नाहीये पण त्यांना ते खूप शिकावंसं वाटतं ते शिकायला हवं. तर त्याचं उत्तर नक्कीच त्यांना जे येत नाहीये ते शिकायची गरज आहे, कारण जे येतंय ते लोकांच्या अपेक्षेसाठी शिकून मला नाही वाटत की त्यांना आनंद मिळाला असता. त्यामुळे आम्ही गणितही हळूहळू सोडून दिलं. त्यावेळेला मालविका मला असं वाटतं फ्रेंच, अकाउंट्स, म्युझिक आणि तिने एक पुस्तकही लिहायला घेतलं होतं, तिला लेखिका व्हायचं होतं, त्याच्यामुळे ती ते शिकत होती.
अच्छा.
आणि कम्प्युटर प्रोग्रामिंग जो तिने नंतर ज्या विषयामध्ये तिने प्रावीण्य मिळवलं तो शिकत होती. असे चार पाच सब्जेक्ट्स आणि विंड सर्फिंग.
मला हेच विचारायचंय की हां, कम्प्युटर कम्प्युटर प्रोग्रामिंगची आवड तिला कशी निर्माण झाली? पहिल्यापासून होती का ती डेव्हलप झाली पुढे?
नाही, तिने आम्ही तिला खूप सब्जेक्ट्स काय असतात हे समजावून जेव्हा दिलं होतं तेव्हा तिनेच पाच सहा सब्जेक्ट्स निवडले होते आणि ते शिकायला सुरुवात केली होती. पण हळूहळू तिला हा सब्जेक्ट जास्त आवडायला लागला आणि इतका जास्त आवडायला लागला की तिला दुसरं काही शिकावंसं वाटेना. आणि त्यावेळेला आम आम्ही घरची सगळी पुस्तकं जी अभ्यासक्रमाची होती ती देऊन टाकली आणि शून्यापासनं सुरुवात केली की तुला जे आवडतं फक्त तेवढंच तू शिकत पुढे जा. आणि मग मात्र तिने तो विषय असा शिकली की ती तीन वर्ष तुम्हाला माहितीच असेल ती इन्फॉर्मॅटिक्स ऑलिम्पियाडमध्ये इंडियाला रिप्रेझेंट करते आणि तिने तीन मेडल्सही आणली.
हम्म.
आणि मला असं वाटतं की जेव्हा आमची ती शाळा आम्ही बंद केली, म्हणजे शाळेची प्रतिकृती, त्याच्यानंतर खऱ्या शिक्षणाला सुरुवात झाली.
हो हो.
कारण मालविका राधा फक्त पुस्तकातनंच नाही किंवा एका चौकटीत नाही तर आजूबाजूला जाऊन शिकायला लागल्या. त्या काळात मालविकाने खूप प्रगती केली, राधाने सुद्धा.
हम्म.
आणि राधा म्हणजे माझी लहान मुलगी, आणि त्या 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 विषयातल्या तज्ज्ञांकडनं मात्र खूप शिकायच्या.
हो हो.
तसं मालविकाला एम I टीमधला एक एक स्टुडंट आहे जो अमेरिकेवरनं तिला स्काईपवरनं बोलून शिकवायचा. आणि डॉक्टर माधवन मुकुंद चेन्नई मॅथमॅटिकल इन्स्टिट्यूटचे, जरी ते यू जी सीच्या नॉर्म्समुळे त्यांना काही गोष्टी करता नाही येत होत्या तरी त्यांनी इतका सपोर्ट दिलाय आम्हाला की त्यांच्याशिवाय हे सगळं अशक्य होतं आमच्यासाठी.
अच्छा. एम I टीमध्ये सिलेक्शन कसं झालं? कारण जनरली आपल्याकडे हा समज असतो की तुम्ही दहावी बारावी पास पाहिजे, तुम्ही एंट्रन्स एक्झाम्स पास पाहिजे, तर हे सगळं नसताना एका वेगळ्या वातावरणात शिक्षण झालेलं असताना मालविकाने हे सगळं कसं पूर्ण केलं तिचं स्वप्न?
मालविका जरी तिच्याजवळ हायस्कूल ट्रान्स्क्रिप्ट ज्याला यू एस सिस्टीममध्ये जे मागतात तुमच्याकडनं, म्हणजे नववी, दहावी, अकरावी आणि बारावी याचे मार्क्स, ते मालविकाकडे नव्हते कारण तिने सातवीनंतर शाळा सोडून दिली होती.
बरोबर.
पण मालविकाकडे ती काय शिकली ह्याचं डॉक्युमेंटेशन नीट होतं, ते आम्ही करून ठेवायचो की ती काय शिकली, कुठच्या पुस्तकातनं शिकली आणि किती शिकली, हे सगळं आमच्याकडे लिहिलेलं होतं.
हम्म.
तर आम्ही तेच त्यांना पाठवून दिलं तिच्या शिक्षणाची मार्कशीट म्हणून, कारण आमच्याकडे दुसरं काहीच नव्हतं. आणि जे एसेज असतात जे यू एस एमधल्या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी टिपिकली तुम्हाला एसेज लिहावे लागतात, तर त्या एसेजमध्ये सुद्धा आम्ही कुणाचीही मदत घेतली नाही.
हम्म, हम्म.
मालविकाने खूप, मला असं वाटतं, प्रामाणिकपणे जे खरं होतं, जे सिम्पल होतं तेच त्याच्यात लिहिलं.
त्याचाही खूप मोठा मला असं वाटतं भाग आहे तिच्या ॲडमिशनमध्ये. आणि नक्कीच डॉक्टर माधवन मुकुंद, केशव आणि अर्जुन हे तिचे जे मेंटर्स होते आणि प्रदीप पाताडे म्हणून एक सर आहेत ज्यांनी तिला विंडसर्फिंग शिकवलं. या सर्वांनी तिच्यासाठी रेकमेंडेशन्स दिली, तिचे टीचर्स बनून ते तिचे टीचर्स नव्हते, म्हणजे ते तिचे स्कूल टीचर्स नाहीत, पण ते तयार झाले की ते तिच्याबद्दल रिकमेंडेशन देतील.
हं, हं. अच्छा.
आणि ह्या सगळ्याच मला असं वाटतं त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन असणार असं वाटतं.
अ, सुप्रियाताई, एक थोडासा वेगळा प्रश्न, म्हणजे अ, तुम्ही हे सगळं करत असताना तुम्हाला आजूबाजूच्या लोकांनी नावंही नक्की ठेवली असतील, टोमणेही खूप मारले असतील, ते सगळं कसं होतं आणि मालविकाच्या बाबांची कशी साथ मिळाली आहे सगळ्याला?
पहिल्या प्रश्नाचं उत्तर आधी देते की आता वाईट कोणाबद्दल बोलून काही उपयोग नाही, त्यामुळे मजेमध्ये मजे मजेतच सांगण्यात मज्जा आहे.
हं.
पहिल्यांदी लोक म्हणायचे की त्यांच्याबरोबर खेळू नका, त्यांनी तर शाळा सोडलेली आहे, त्यांच्याबरोबर जाऊन खेळू नका. आणि आता मालविकाला एम I टीला ॲडमिशन मिळाल्यानंतर म्हणतात जरा बघा त्यांच्याकडे आणि काहीतरी शिका. म्हणजे पेरेंट्सना स्वतःलाही काही माहिती नसतं की आपण कशा पद्धतीने मुलांना गाईड करायला पाहिजे. अर्थात त्याच्यामागे त्यांची कन्सर्न आहे, पण आम्ही खूप विरोध सोसला, खूप ठिकाणचे दरवाजे आमच्यासाठी बंद होते आणि मालविका राधाला त्यांचा कॉन्फिडन्स ठेवण्यासाठी हा सगळा विरोध त्यांच्यापर्यंत पोहोचू नाही द्यायचा ह्याची खूप काळजी घ्यावी लागायची. आणि सगळ्यात जास्ती महत्त्वाचं हे होतं की मालविका, राधा आणि त्यांची आजी जी माझी सासू लागते, या सगळ्यांनी आणि माझ्या नवऱ्यानी माझ्यावरती एवढा विश्वास टाकलेला होता, तर तो विश्वास निभावून न्यायला पाहिजे ही जबाबदारी खूप मोठी होती.
हं. हं.
त्याच्यामुळे हे सगळं सोपं नाही आहे, पण निभावून नेलं.
नक्कीच तुम्हाला त्यासाठी सॅल्यूट आहे खरं तर.
आणि मालविकाच्या बाबा
हं, हं.
मालविकाच्या बाबांबद्दल बोलायचं झालं तर त्यांचा खूप विरोध होता आधी ह्या सर्वासाठी. म्हणजे आता त्याची पण गंमत वाटते की त्यांनी सांगितलं होतं, आणि ह्याचा उपयोग अशा अशासाठी करून घ्यावा की तुम्हाला जर का एखादी गोष्ट कन्व्हिक्शननी बरोबर वाटतच असेल तर मार्ग निघतो. माझ्या नवऱ्याने मला सांगितलं होतं की जर का होमस्कूलिंग सुरू केलं तर तुला डिवोर्स देणार.
हो.
तर मला थोडी भीती वाटली होती की यांनी खरंच दिला तर काय, पण मला नक्की माहिती होतं की मुलींना फ्रीडम तर द्यायचंच आहे ॲट एनी कॉस्ट. त्याच्यामुळे थोडं धीरानेच मी सुरू केलं, पण त्यांनी काही डिवोर्स वगैरे दिला नाही. आणि जेव्हा त्यांनी बघितलं की मालविका राधा शिकतायत, त्या इतक्या आनंदाने शिकतायत, त्या कुठच्याच परीक्षेसाठी शिकत नाही आहेत, त्यांना काही पडलीच नाही आहे परीक्षांची, मार्कांची, त्यांच्या करिअरची सुद्धा पडली नाही आहे, त्यांना बस शिकायला आवडतं म्हणून शिकतायत. मग तो पण खूपच खुश झाला आता तर. आणि त्यांनी खूपच सपोर्ट केला. म्हणजे ऑलरेडी जेव्हा तो विरोधात होता तेव्हा पण तो खूप तास त्याच्या कामातले आम्हाला द्यायचा.
हं, हं.
त्यांनीच मालविकाला विंडसर्फिंग शिकवलं आणि तिचं विंडसर्फिंग डेव्हलप केलं, ज्याच्यात तिने नॅशनल चॅम्पियनशिप पण मिळवली, सिल्वर मेडल मिळवलं.
अच्छा.
तर त्यांनी खूप वेळ दिला मुलींसाठी.
हं, हं. अ, अगदी आपण सोप्या भाषेत सांगू शकतो का की मालविका नेमकं काय शिकली आणि काय शिकण्यासाठी ती आता पुढे गेली, काय केलंय तिनं?
हां, तिने अनेक विषय शिकून मग बाजूला ठेवले, कारण तिला नक्की माहिती होतं की या विषयात मला करिअर करायचं नाहीये. तिला वाटलं कम्प्युटर सायन्स मला आवडतो म्हणून ती खूप शिकली. आणि कम्प्युटर सायन्स म्हणजे कुठची लँग्वेज नाही, तर अल्गॉरिदम्स ज्यांना कळतात तर ते शिकलं की इन्फॉर्मॅटिक्स ऑलिम्पियाड जी अल्गॉरिदम्सवरती अवलंबून आहे त्याच्यासाठी तुमची तयारी होते.
हं, हं.
तर ते ती खूप शिकली, तिला खूप तो फॉर्मॅट आवडला ऑलिम्पियाडचा आणि तिने खूप एन्जॉय केलं अल्गॉरिदम शिकणं. आणि हळूहळू मॅथ्स तिला येत नव्हतं म्हणून तिला भरपूर गोष्टी, म्हणजे खरी जी मॅथ्समध्ये हुशार समजली जायची, जिने सातवीनंतर मॅथ्स सोडलं आणि शेवटी तिला मॅथ्समुळेच काही गोष्टी अडायला लागल्या, तेव्हा तसं तिने मॅथ्स पण सुरू केलं आणि मॅथ्सही शिकली.
हं, हं. अच्छा.
आत्ता आत्ता नुकतंच तिने फिजिक्स शिकायला सुरुवात केली आणि तिला ते खूप आवडलं. मला तर असा दाट संशय आहे की मालविका जे शिकते ते तिला आवडायलाच लागतं. त्याच्यामुळे आत्ता पण ती म्हणते की एम आय टीला जाऊन मी डबल ग्रॅज्युएशन करू का आणि चार वर्षात मी अजून काय काय शिकू, असं तिला झालंय. आता ती तिकडे काय शिकेल ते माहिती नाही, पण इकडनं तर ती फक्त एवढंच शिकून गेली होती.
हं, हं. तुम्ही खऱ्या अर्थानं एक जगावेगळ्या पालक आहात. आपण आता पाहतो की मुलांपेक्षा पालकांमध्ये स्पर्धा जास्त असते मार्कांची आणि इतर गोष्टींची. तुम्ही पालकांना काय सांगाल?
पालकांना काय हवंय? मुलांचं यश हवंय की मुलांचा आनंद हवाय? तर जिकडे दोघांचेही क्लॅशेस होतील, यश आणि आनंद ह्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये काही जे काय ऑप्शन निवडाल ते विचार करून निवडा. कारण अचानक आयुष्य असं काहीतरी दाखवेल तुम्हाला की जेव्हा तुम्हाला वाटेल की अरे या यशापेक्षा आनंद निवडला असता तर खूप बरं झालं असतं.
क्या बात आहे. खूप मोलाचा, अगदी सोप्या भाषेत तुम्ही खूप मोलाचा सल्ला पालकांना देत आहात. त्याचबरोबर तुम्ही अगदी सुरुवातीला म्हणालात की या शिक्षण व्यवस्थेला माझा विरोध होता किंवा त्याचा कंटाळा होता, म्हणून मी माझ्या मुलींसाठी वेगळा मार्ग पत्करला. अगदी तीन गोष्टी सांगायच्या झाल्या महत्त्वाच्या की ज्या सध्याच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये बदलायला हव्या आहेत, तर त्या तीन गोष्टी कोणत्या आहेत तुमच्या मते?
परीक्षा, परीक्षा आणि परीक्षा.
परीक्षा मला असं वाटतं की ही मुलांची नाही, शिक्षकांचीच घ्यायला हवी, की त्यांनी कितपत शिकवलं मुलांना. मुलांना खरंच एवढे सहा तास शाळेमध्ये गेल्यानंतर त्यांनी जे शिकवलंय ते काहीतरी कळलंय का किंवा येतंय का? आणि आपण अपेक्षा करतो पुन्हा घरी येऊन मुलांनी क्लासेसमध्ये जावं आणि होमवर्क करावं आणि तोच सब्जेक्ट परत शिकावा. तर मला असं वाटतं परीक्षा ही शिक्षकांची घ्यायला पाहिजे, मुलांची नाही.
नक्कीच. तुम्ही खरं तर एक जगावेगळा मार्ग पत्करलेला होता. तुमचा मार्ग खूप कठीण होता, परंतु तुम्ही त्या मार्गावरती अगदी आत्मविश्वासानं चाललात आणि आज यश म्हणजे नेमकं काय असतं, मुलांचा आनंद, मुलांचं यश काय असतं हे मालविका आणि राधाच्या रूपानं सगळ्यांना पाहायला मिळतंय. तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन आणि खूप साऱ्या शुभेच्छा तुमच्या इतर सगळ्या उपक्रमांसाठी सुद्धा. आणि धन्यवाद खूप खूप आमच्याशी आज सविस्तरपणे बोलल्याबद्दल आणि यशाचा मार्ग सांगितल्याबद्दल.
Thank you.